पार्टी करायला अगं आडवा कर का.
मंडळी, मी लक्ष्मी पवार, तुम्हाला TANUJA HEBBALKAR ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही गणेशचा बर्थडे तसंच जेवणासाठी त्याच्यातला खाला होणार हा.
भाऊ तो कसा गेला भाऊ.
बाय तरी बाय म्हणतीये.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आज आलेलो आहे पंजुर्ली हॉटेलमध्ये. तुम्ही बघू शकता पंजुर्ली हॉटेल बेळगावमधलं चर्चगेटला आहे आणि आम्ही इथं आज गणेशची पार्टी करायला. अगं आडवा कर का. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा TANUJA HEBBALKAR ब्लॉगमध्ये खूप सारे स्वागत आहे. तसेच आम्ही आज इथं आलो आहे पंजुर्ली हॉटेलमध्ये. तुम्ही बघू शकता पंजुर्ली हॉटेल. तसेच आम्ही इथं आमच्या मित्राचा बर्थडे करायला इथं आलेलो आहे आणि चला मी दाखवतो आतमध्ये काय काय आहे. तुम्हाला या पंजुर्ली हॉटेलमध्ये ही सारी सुविधा उपलब्ध आहे, हे पण तुम्ही बघू शकता आणि तुम्ही आज नक्की अवश्य भेट द्या. असेच आमचे मित्र इथं भुके, त्यांना आता भूक लागलेली आहे. याची तोंड बघू शकता तुम्ही कशी झालेली आहेत. या दोघांचं काय सुरू आहे आलेल्यापासून काही कळत नाही झालंय. हा आमचा बर्थडे बॉय. ही लक्ष आमच्या गणेशचा काल बर्थडे झाला आहे आणि आम्ही आज त्याची बर्थडेची पार्टी करायला आम्ही इथं सगळेजण आलेलो आहोत. तसेच आमची ही लक्ष्मी, हा गणेश, आप्पासाहेब, इकडे बघ रे, ही पौर्णिमा आणि तनुजा इकडे बाहेर गेले, ज्योती पण आलेली आहे आणि आम्ही आज गणेशची पार्टी करूया.
आणि हा पुंडलिक. खूप मजा करणार.
तसेच
तसेच आप्पा पण पार्टी देणार आहे.
बंद कर, बंद कर.
गाडी.
आप्पाची न्यू बाईक घेतला आप्पाने पण. आता आप्पा पण आम्हाला न्यू बाईकची पार्टी देणार आहे. आता बघूया कोण कोण पार्टी देणार आहे, मी तर देणार नाही आहे. ही लक्ष्मी आहे, हा गणेश, आप्पासाहेब आणि ही आमची युट्यूबर क्वीन तनुजा. इकडे बघ, तनुजा इकडे बघ. आज तू ब्लॉग करायचा नाही, आम्ही ब्लॉग करणार आहे. चालतंय ना? ही बघा आता मेकअप करून आलेली आहे, मगापासून नव्हती ब्लॉग मध्ये आमच्या. ही एक हाय म्हण ग. हे इकडे बघा रे, हाय म्हणा. देवा आयडी.
छोटा
आगे जाओ, आगे जाओ.
चलो चलो, आता बर्थडे सेलिब्रेट करूया आपण मस्त पैकी. आता मस्त आहे हॉटेल, आवडलं मला. मागच्या वेळेला आप्पाचा पण बर्थडे आम्ही इथंच केलेला, त्यावेळेला मी ब्लॉगिंग सुरू केलं नव्हतं.
हा. व्हिडिओ अपलोड केलेला नाहीये.
आणि आप्पाची गाडी पण आपल्याला बघायला भेटणार आहे.
ती बघ चालू मरला तुम्ही.
गाडीचं आणि बर्थडे सेलिब्रेशन आम्ही एकदमच करतो. चल, एक राऊंड मारायचं.
हे कोणती?
ये की, ये लवकर.
कुणाचं अक्षर आहे? कंटाळा, असलं घाण, असलं घाण अक्षर कुणाचं आहे?
इकडे
कसला छान केक आहे म्हणजे. माझा बर्थडे नाही आहे
ये गणेश.
ते तुझ्या सगळं केवी मध्ये शिकलेलं आहे.
ते हा, आणि ती आपण कनी फार्मासिस्ट आहोत म्हणून ती डॉक्टर डॉक्टर
ई. कसला जुगाड लावले बघ ना.
डॉक्टरच्या हँडरायटिंग मध्ये लिहिलेलं आहे.
केलेलं आहे ते, त्यामुळे जरासं
एका फार्मासिस्टला तेवढं समजावं म्हणून.
लक्ष्मी.
BT A1.
हा, अगं ते कुणाला?
हा.
हा, ते जोशनाचं कॉलेज सुद्धा फोन
झालं बघा कनेक्ट. आता लावा गाणी. आता आमच्या यामध्ये
हे अर्धा नॉनव्हेज, सेमी नॉनव्हेज आहे.
असलं नाही हा, असलं नाही.
तुला काय पाहिजे ते खा.
कोण मार्गशीर्ष कुणाकुणाच्या घरात करतात
आमचं बी खा.
माझा आहे.
इथं? तुमच्या घरात?
आमच्या घरात मार्गशीर्ष असते.
खरं गुरुवार तेवढा खात नाही ग.
सगळं खाते ते.
बाहेर चालतंय नाही ग.
आणि श्रावण सोमवार मध्ये सोमवार खात नाही.
पाठव रे.
नाही रे आप्पा, आप्पा श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा खात नाही.
नाही रे.
मला सोनाची तर हॉटस्पॉट दे की.
ती या कनेक्ट करून आता मी हॉटस्पॉट मारायला.
मारायला ते पास स्वतःची जर मोबाईल रिंग नाही, ती तिथे बोंबलवलंय ते उगी.
तेच म्हणालो मी पण.
त्यामुळे पटाक दिवशी नाही झालं, जरा केक खाऊन संपवलं केक.
तनुजा, आवाज कमी कर.
Happy
बाबू.
Happy birthday to you.
ए अपायला ना तिकडे बघ. तुला ना congratulation.
Happy birthday Ganesh.
Photo काढा ग एका मोबाईल मध्ये.
सोड की, ते सोड की. हाल पडता रे.
नाही करत.
घाल डब्यात.
त्याला पण भरव.
हे फोटो काढा की रे.
फोटो ना व्हिडिओ करलो मी.
नाही का? नाही ना.
अरे लाव की रे त्याच्या गाला बिला सर.
अजिबात नाही. एवढा अर्धा कापून टाक.
थांब, स्नॅप टाकालो रे तुमचं सगळ्यांचं.
मी वाकले होते तो नको मला
कसं तर त्याला चाकू उलटा तर मग
मी सगळ्यांना पाठवायला होते.
केक मस्त आहे हो.
गुरुला पण पाठवलं.
चालतंय.
जास्त व्हिडिओ करतो नुसतं खाताना.
माझा नाही बर्थडे.
भरवा की आता.
जरा बारका घे ना.
का डाएट?
चारी बाजूने छोटा आलाय तो.
जेवताना माणूस.
हॅपी बर्थडे काढली ग, थांब की ग, फोटो काढू.
माझा काढलाय का नाही रे फोटो?
थांब.
तिसरा तिसरा बी घेईन.
खा दाबून.
मी पाप बारके फुलं आणि सगळे मोठे मोठे मागं खडवले.
हे बघा.
व्हिडिओ करून
आणि आम्ही इथं छान असं बर्थडे सेलिब्रेशन करतोय.
कुठली कसं ते फोटो
मस्त होता केक, मस्त एन्जॉय केला आम्ही आता.
कसं काढलेलं?
इकडे या, इकडे इकडे इकडे. हे बघा, असं घ्यायचं.
अव्वा.
मला चिली पाहिजे हा.
तनुजा, एक फोटो काढ.
झालं का?
किती आहे घे.
झालं? ग्रुप फोटो घेऊया.
फक्त काढले फोटो.
ए सेल्फी घेऊया पहिला.
अरे सगळी.
इकडे जाऊ मी.
इकडे या की, लहान माणसांना जागा इकडे.
त्याच्यातला खाला ना हा.
प्रकारचे
तर जरी चिरी घे उचलते.
केला ट्राय तर मामा सोमगडेला.
नाही, मला तर नाही.
ह्याला एवढा मोठा होता, आता एवढा आहे, आता पूर्ण जाते.
केवीची मुलं लई चालू असतात.
ते पण त्याच्यामध्ये.
केवीची मुलं लई चालू असतात. ए, तिला नाही ग.
काय झालं?
ज्योती विचारलं का माझ बॉडी कशी करताली मग तुझ्या जगात म्हणून सांगू माडी खा म्हणले.
तनुजा लास्ट ब्लॉक मध्ये सांगितलंय, माडी
हा माडी
बॉडी खा, बॉडी.
खावा आणि बॉडी नाही, बॉडी.
तिने बहुतेक तू बघितलं नसेल व्हिडिओ, म्हणून ती मला विचारले बॉडी कशी करायची.
माडी नाही, मोडी पडलेली.
हा, बॉडी खावा.
माडी म्हणजे जिना, ते बघा एक व्यक्ती आहे.
जिना.
चला.
धोते जाओ धोते जाओ धोते जाओ धोते जाओ धो.
ये साबण पडले खतरा है.
क्या आपका साबुन स्लो है?
पौर्णिमा तेरा साबण स्लो है क्या?
फास्ट आहे, फास्ट आहे.
आणि आता आम्ही इथं काय
हा, लगेच चालली आहे. तुम्हाला काजू मशरूम पाहिजे का?
एक मला गोष्ट सांगायची आहे, आम्ही दोघं आलो तरी लय असतं लक्ष्मीनी मी आम्हाला
बेबी कॉर्न काजू मशरूम आहे,
मशरूम नको.
असायचं कंट्रोल होतच नाही.
पनीर आहे, पनीर आहे.
पुढे सांग की रे.
हां,
आणि आता आम्ही इथं ऑर्डर देऊया, आता आम्ही बड्डेची ऑर्डर देऊया, बघूया काय काय ह्याच्यामध्ये. हे उलट झालेलं ते सर्व कर.
पनीर कोल्हापुरी पण मस्त लागतं बघ.
आता आम्ही इथं आमच्या गणेशच्या बड्डेच्या पार्टीची ऑर्डर बघूया.
त्यांना विचार, तुम्ही खाणारी व्हेज, आम्हाला देणार नाही सा.
आमचे बघा इथं हा आमचा नॉनव्हेज, ही सगळी आमची व्हेज ग्रुप आहे.
ऑब्विसली देत नाही आम्ही.
दोन घेणार, दोन घेणार,
1 2 3
आम्ही सध्यासाठी व्हेज आहे फक्त.
ऐक रे,
दोन डिश घेणार.
सध्यासाठी व्हेज. हा ते आहे. ही बघा आमची प्युअर व्हेज.
ट्राय ट्राय.
ह्यातला पळा त्यात नाही, त्यातला पळी यात नाही.
हळूहळू पण ए, सांग लवकर.
तुम्हाला जास्ती घ्यावा, उरला आम्हाला द्यावा. हे मला
एक डिश घेणार ना का दोन घेणार?
एकच की दोन घेऊया.
मला काय समजलं नाही.
ते काय करू?
असं लहान मला ते
तनू, तू डिमार्ट मध्ये पाहिजे होती का? एवढे भारी किस्से झाले डिमार्ट मध्ये.
बंद कर.
ताई.
चिकन हंडी बोनलेसमध्ये.
किती लोकांना चिकन?
तिघ.
6 पीस पाहिजे की 4 पीस पाहिजे तुम्हाला?
1 2 3 4 आहे.
4 पीस का 6 पीस घेऊ?
4 पीस घेऊ.
4 पीस
4 पीस चिकन हंडी म्हटलं ना?
हां, चिकन हंडी.
थोडं क्वांटिटी कमी येते म्हणून म्हटलं. म्हणजे कंटांकटी एक एक रोटी लावतो.
6 पीस
6 पीस. उरलं तर पार्सल घेऊन जा.
6 पीस. आणि तुला बटर नान पाहिजे ना? बटर नान पाहिजे ना? बटर नान.
किती?
7.
7 butter naan.
7 butter naan.
Okay. Water bottle 2 घेतो.
वॉटर बॉटल पाहिजे ना? एक द्या, एक द्या, एक द्या.
ओके, काजू पनीर कोल्हापुरी आहे का चिकन मसाला मग 6 पीस का? 7 बटर नान, एक वॉटर बॉटल.
तेच की सांगितलं की काजू पनीर कोल्हापुरी.
वॉटरमेलन.
Water bottle, watermelon.
Watermelon भैया.
जाताना वाटेल मिळतात.
विघ्नेश,
कांदा पाहिजे का?
आम्ही दिसायलो तुला. काय पाहिजे तुला?
फर्स्ट मध्ये कोण बरं वॉलेट?
किटकॅट. अगो बाय बाय, किटकॅट किटकॅट देतो घे.
नाही, बाहेरच आहे.
हे बघ, आम्ही जेवायला कोण कोण आलोय बघ. ते हाय म्हणा आमच्या बाळास.
हाय बाबा. बाळा बाळा, हाय बाळा.
जीविका.
अनेक बाळ आहे बघा.
विघ्नेश, विघ्नेश फोन केला ना, रुसलायच मी. होय. ए, मी ना बोलणार. तुम्ही आता दूध पाहिजे.
असं नको रे. आता व्हिडिओ करा सगळ्यांना आमचा. हे करा रे. असं करा. हो बिल देगा.
आप्पा, कसं होतं जेवण? तुला कसं वाटलं बर्थडे बॉय? लय भारी वाटलं. मला आता एकदम भारी वाटलं. माझं पोट जाम झालं आता.
मला एकदम छान वाटलं. व्हेज जेवण तर एकदम मस्तच होतं आणि ह्यांच्या चेहऱ्यांकडे बघून कळत होतं नॉनव्हेज पण छान झालंय.
नॉनव्हेज ही छान आहे आणि व्हेज पण. मी टेस्ट केलं, दोन्ही पण जेवण मस्त होते आणि तुम्ही तर नक्की व्हिजिट द्या.
ओ भाऊ, लेट झालाय, चल.
जाऊया जाऊया, चला जातो मंडळी आम्ही पण आता. Bye bye. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये तनुजाच्या. तोपर्यंत बाय बाय. आमच्या असे व्हिडिओ बघत राहा आमच्या मित्रांचे.
तनुजाला फॉलो करत राहा.
सबस्क्राईब रे, सबस्क्राईब करा.
Bye Ganesh, thank you.
Tata, okay bye. मस्त होतं जेवण.
Tanu bye. Shri bye म्हणतीये.
चल पौर्णिमा, बाय. 7 का 7:30 पर्यंत करायचं.
गणेश, जरा बाजूला हो ना, आप्पाची गाडी दाखवा.
हा.
आप्पानं नवीन गाडी घेतलेली आहे.
आणि अजून हारही काढलेला नाहीये.
भारी आहे बाबा, मज्जा आहे पोरांची.